नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. ओसंडून वाहत आहे सहस्त्रकुंड धबधबा. विदर्भ व मराठवाड्याच्या सीमेवर नांदेड जिल्ह्यातील इस्लामपूर जवळ पैनगंगा नदीवर असणारा सहस्त्रकुंड धबधबा जोरदार पर्जन्यवृष्टी झाल्याने ओसंडून वाहत आहे. नांदेड जिल्ह्यातील सुंदर पर्यटन स्थळ म्हणून सहस्त्रकुंड धबधब्याचा उल्लेख होतो. नांदेड शहरापासून 100 किलोमीटर अंतरावर असणारा धबधब्याच्या परिसरामध्ये अनेक लहान तलाव असल्याने सहस्त्रकुंड हे नाव पडले. सध्या पावसाळ्याचे दिवस असल्याने व परिसरात जोरदार पर्जन्यवृष्टी झाल्याने धबधबा ओसंडून वाहत आहे. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.